आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी. महेश खारोडे व निळकंठ मंडळाची सामाजिक उपक्रमातून ऐक्याची झलक. दिवाळी निमित्त आदिवासींना विविध साहित्यांचे वाटप. अमरावती. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम खिरपाणी गावात दिवाळीचा सण यंदा विशेष पद्धतीने साजरा करण्यात आला. माजी पंचायत समिती उपसभापती महेश खारोडे व त्यांच्या धर्मपत्नी जयाताई खारोडे तसेच निळकंठ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमात आदिवासी बांधवांसोबत आनंदाची दिवाळी साजरी करण्यात आली. कार्यक्रमास दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच महेंद्र दिपटे, विकास येवले, प्रेमकुमार बोके, रमेश सावळे, बाळासाहेब गोंडचोर, युवराज अढाऊ, सुरेश आडे, नानासाहेब चोपडे, दादाभाऊ राऊत, सागर हुरबडे, बाळासाहेब काळमेघ, बंटी बुरखडे, मानकर सर, युवराज अढाऊ, निशा पाटील, कोमल मेहता, विक्री पारेवार, विनोद सावरकर, आकाश शेळके यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. खिरपाणी गावातील आदिवासी बांधवांना ब्लँकेट, साड्या, लुगडे, धोतर, मोपलर, लहान मुलांना कपडे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच दिवाळीचा फराळ आणि चॉकलेटसह विविध साहित्यांचे वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमामुळे अतिदुर्गम भागातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. गावकऱ्यांनी आमदार गजानन लवटे तसेच आयोजकांचे मनःपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी उपसभापती महेश खारोळे व जयाताई खारोळे व निळकंठ मंडळाच्या वतीने आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सिद्धार्थ सावळे यांनी केले. अमरावती जिल्हा प्रतिनिधी मनोज मेळे.
त्याच्यामुळे आपण भाग्यवान लोक आहोत. त्यात तुम्ही, मी सर्व खुर्चीवर बसलेले. आणि प्रॉब्लेम असा आहे की हा जो आदिवासी समाज आहे, हे जे गाव आहे, या गावात अजून आजपर्यंत एकही माणूस नोकरीवर नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि आपल्या हितभऱ्या अंतरावरच आहे अंजनगाव पासून. आणि तुम्हाला प्रत्येक जण पर्सनली ओळखते, महेंद्रा भाऊ ओळखते, सर्वांना ओळखते. तर यांच्या शिक्षणाची थोडीशी जबाबदारी घेऊन इथला जिथपर्यंत पहिला पोरगा लागत नाही, कोणीही याच्यात चपराशी लागो, पोलीस लागो, मिलिटरी, तिथपर्यंत हे आमचं सेवा कार्य चालू राहील की आम्ही यांना कपडे किंवा हेच नाही तर शिक्षक युवराज भाऊ वळव यांच्यासाठी टाळ्या वाजवा. च्या प्रेरणेने प्रेरित झालेले आहे आणि हा आमचा मंडळाचा दरवर्षी उप उपक्रम असतो.